नमस्कार मंडळी, बाहेर सगळीकडे मस्त थंडगार पावसाचं वातावरण आहे, त्यातल्या त्यात वीकेंडसुद्धा आहे आणि आज मला नवऱ्याने फरमाईश केली की पावसाळा संपायच्या आत तू हा मस्त गरमागरम स्ट्रीट फूड बनव. म्हटलं चला आज आपण माझ्या खास पद्धतीने हा बेत करूया. एक छोटंसं वाटण करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे धणे आणि एक लहान चमचा जिरे घ्यायचे, सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या. आता लसूण पाकळ्या कशा लहान मोठ्या आहेत त्यानुसार कमी जास्त करू शकतात. दोन इंच आलं साल काढून चिरून घेतले ते घालायचं आणि नंतर हिरव्या मिरच्या. आता हिरवी मिरची सुद्धा कशी तिखट आहे कमी तिखट आहे त्यानुसार घालू शकतात. इथे मी चार घातलाय. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता जमेल तसं बारीक वाटण तयार करायचं. मस्त असं हे ताजं ताजं फ्लेवरफुल आणि रवाळ असं वाटण तयार झालंय. या वाटणाशिवाय या पदार्थाला अजिबात चव येत नाही, वाटण गरजेचं आहे. वाटण करून झाल्यानंतर एका मिक्सिंग बोलमध्ये दीड कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचंय. वजनी दीडशे ते एकशे सत्तर ग्रॅम इतकं हे बेसन पीठ आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं आणि कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं. चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता थोडं थोडं पाणी घालून छान याचं बॅटर तयार करायचंय. बॅटर तयार करताना एका वेळेला खूप पाणी घालायचं नाही, थोडं थोडं अंदाज घेत घेत पाणी घालायचं, कारण हे बॅटर आपल्याला खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम असं तयार करायचंय. आता मला किती पाणी लागलं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच, तरीही बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. हे बॅटर करताना बेसन पीठ चाळूनच घ्यायचं, म्हणजे गाठी गुठळ्यासुद्धा निघून जातात. चाळल्यामुळे हवा भरली जाते आणि मस्त असं एअरी हे मिश्रण तयार होतं. थोडं थोडं पाणी घालून छान असं मी हे बॅटर तयार करून घेतलं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. इतकं बॅटर तयार करण्यासाठी माझं पाऊण कप आणि वरतून एकाच चमचा इतकं पाणी लागलेलं आहे. तरीही बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार तुम्हाला थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. छान बॅटर तयार झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटं हे बॅटर एकाच दिशेने गोल फिरवत छान फेटून घ्यायचं, म्हणजे बॅटर मस्त एअरी तयार होतं. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यावर झाकण ठेवून पुढची तयारी करेपर्यंत बॅटर मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे पाहू शकतात, इथे माझ्याकडे मध्यम आकाराचे सहा उकडून गार करून साल काढून घेतलेले बटाटे आहे. हे बटाटे आता आपल्याला हाताने मॅश करून घ्यायचे. खूप बारीक नाही आणि खूप मोठे मोठे तुकडे नाही, या पद्धतीने घ्यायचे. बटाटा उकडून घेताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे चव छान लागते. कुकरमध्ये मी फक्त बटाटे बुडतील इतकं पाणी घातलं आणि लो मीडियम फ्लेमवर चार शिट्ट्या केल्या होत्या. बटाटा ओव्हरकुक होऊ द्यायचा नाही. कुकर गार झाला की लगेच पाण्यातनं काढून घ्यायचा, म्हणजे बटाटा खूप ओलसर होत नाही. बटाटासुद्धा मॅश करून झाला. मस्त ताजा ताजा कढीपत्ता तोडून घेऊया. माझा बटाटा तुम्हाला थोडासा चिकट दिसत असेल कारण नवीन बटाटा आहे. आता आपण बटाट्याची सुकी पिवळी भाजी तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये दीड लहान चमचा तेल घ्यायचं. खूप जास्त तेल घ्यायचं नाही, भाजी तेलकट व्हायला नको.
तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच मोहरी घालायची, म्हणजे मोहरी पटकन फुटते आणि कडू लागत नाही. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. हिंग आवर्जून घाला, हिंगाने चव खूप छान लागते. आणि तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि कढीपत्त्याची पानं, ही कोवळी आहे म्हणून मी थोडीशी जास्त घेतली आहे, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकतात. लो मीडियम फ्लेमवर आता हे वाटण मिरची आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस कमी ते मध्यम ठेवायचा, वाटण करपू द्यायचं नाही, नाहीतर चव चांगली लागणार नाही. इथे पाहू शकतात वाटण छान परतलं, हलकासा तांबूस रंग आलाय, खूप लाल करायचं नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, कारण आपल्याला हळद घालायची आहे, हळद करपू नये म्हणून. पाव चमचा हळद घालायची, खूप जास्तही घालू नका, नाहीतर कडवट चव लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ असं फोडणीतच घातलं की बटाट्याला एकसारखं लागलं जातं. सर्व साहित्य छान एकजीव करून झाल्यानंतर उकडून मॅश करून ठेवलेला बटाटा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. संपूर्ण बटाट्यासाठी हे मसाल्याचं अगदी योग्य प्रमाण आहे. छान असं चटपटीत हा मसाला आपला तयार होतो. आता गॅस मध्यम ठेवायचा. बटाटा घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं आणि छान मिसळून झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ ही भाजी आपल्याला परतून वगैरे घ्यायची नाही. जास्त वेळ ही भाजी आपण गॅस चालू ठेवून परतून घेतली तर बटाट्याला पाणी सुटतं आणि हे सगळं खूप ओलसर होऊ शकतं. फक्त एकजीव करायचा आणि गॅस बंद करायचा. छान असं एकजीव केलं, गॅस बंद केलं, कोथिंबीर घालायची आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करून घ्यायचं. इतकंच सिंपल याला ठेवायचं, त्याने चव खूप छान लागते. आता माझ्याकडे जास्त वेळ नाहीये म्हणून मी हे पंख्याखाली ठेवते आणि पटकन गार करून घेते. छान असं गार करून झालेलं आहे मिश्रण. आपल्याला बटाटा वडा करायचा आहे, वडापाव आपण करतोय, तर छान असं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि त्याचे वडे करून घ्यायचे आहे. या पद्धतीने किती लहान मोठे हवे तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकतात. मध्यम आकाराचे यामध्ये दहा वडे तयार झाले होते, खूप मोठे नाही आणि खूप लहान नाही. मी छान असे गोल गोल वडे करून घेतले. तुम्ही हवे तर गाडीवर मिळतात तसे चपटे वडे केले तरीही चालेल. सगळे वडे करून झालेले आहे. बेसन आपण आधीच मिक्स करून मुरण्यासाठी बाजूला ठेवलं होतं. परफेक्ट असं बेसन आहे, याच पद्धतीचं बॅटर असावं. आता वडे तळण्याआधी यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा आहे आणि एकजीव करायचा. वडे करून झाले, तेल गरम करून झालं, लगेच आता तळायचे तेव्हा यामध्ये सोडा घालायचा. सोडा घातल्याने वडा मस्त वरतून खुसखुशीत कुरकुरीत होतो आणि आतून मऊसूत होतो. पण तुम्हाला नको असल्यास तुम्ही सोडा स्किप केला तरीही चालेल. सोडा पाव चमचाच घालायचा, त्यापेक्षा जास्त घालायचा नाही, नाहीतर वडे तेलकट होऊ शकतात. परफेक्ट असं बॅटर तयार झालंय. गरमागरम वडे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी तेल छान गरम केलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम असणं गरजेचं आहे. थोडंसं बॅटर घालायचं, लगेच वरती तरंगलंय म्हणजे छान गरम आहे. आता एक एक वडा बॅटरमध्ये सोडायचा, व्यवस्थित कोट करायचा आणि चमच्याच्या मदतीने असा तेलात सोडायचा. बऱ्याच जणांना हाताने वडा वगैरे सोडण्याची भीती वाटते, चटका वगैरे लागेल म्हणून, म्हणून चमच्याने तुम्ही सहज सोडू शकतात. वडा सोडताना तेल चांगलं गरम असावं आणि वडा सोडताना गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे आपल्या हाताला वाफ लागत नाही. या पद्धतीने मी तीन वडे सोडलेले आहे आणि आता मोठ्या आचेवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. थोडेसे वडे तळल्या गेले, वरची लेअर थोडी सेट झाली की मग आपण यांना उलटून पलटून सगळ्या बाजूने छान असे तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचे. जसं जसं वडा तळला जातो तेलावर तरंगतो म्हणजे आपले वडे परफेक्ट झाले. बेसनाचं कोटिंग किती छान झालंय तुम्ही पाहू शकतात. वडा तळताना तेल खूप कमी गरम ठेवायचं नाही, नाहीतर वडा तेलकट होऊ शकतो. वडा सोडताना तेल चांगलं गरम असावं. गॅस मंद ते मध्यम ठेवायचा. वडा सोडल्यानंतर लगेच मोठा करायचा आणि सगळ्या बाजूने उलटून पलटून वडा छान असा तळून घ्यायचा. परफेक्ट वडे तळले जात आहे. बेसन खूप घट्ट असेल तर जाडसर बेसनाचा लेअर यावर येतो आणि चव चांगली लागत नाही, आणि खूप पातळ असेल तर वडा व्यवस्थित कोट होत नाही, म्हणून दाखवली आहे त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची. मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त असे सोनेरी रंगावर वडे तळून घेतले. एकसारखे तळले गेले, जसे गाड्यावर मिळतात ना अगदी तसेच दिसताय. तळून झाल्यानंतर एखाद्या चाळणीत काढायचे, म्हणजे एक्स्ट्रा तेल खाली निथळून जातं आणि आपला वडा अजिबात तेलकट होत नाही. आणि बाकीचे सगळे वडे आता आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. काही वडे मी असे हाताने थोडेसे चपटे करून सुद्धा तळून घेणार आहे, म्हणजे विहानला खायला ते सोपे होतात. वडा तेलात सोडायचा आणि मोठ्या आचेवर मस्त तळून घ्यायचा. एकूण एक वडे मस्त परफेक्ट तळले जातात. हाताने सोडायची भीती वाटत असल्यास असे चमच्याने आपण सोडू शकतो. छान कोटिंग होतं आणि घरच्या घरी परफेक्ट हायजेनिक पद्धतीने आपले मस्त वडे तयार होतात. चवीला अप्रतिम लागतात. हे वडे खाल्ल्यानंतर ना मंडळी बाहेरचे वडापाव खाणं तुम्ही विसरून जाल, इतके छान लागतात. आता आपल्याला मस्त सुकी लाल चटणी करायची आहे, म्हणून जे आपण बेसन भिजवलंय त्याचा थोडासा चुरासुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. असं हाताने मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने सोडायचं आणि मोठ्या आचेवर छान असं तांबूस होईपर्यंत हे तळून घ्यायचं. आता तुम्हाला जर चटणी खूप जास्त करायची असेल तर सुरुवातीला थोडंसं बेसन एक्स्ट्रा भिजवायचं आणि कमी करायची असेल तर इतक्या बेसन पिठामध्ये होऊन जाते. चुरासुद्धा तळून झाला. आता मिरच्या तळून घ्यायच्या. वडापाव आहे म्हटल्यावर मिरच्या तर हव्याच. मिरच्यांच्या मध्ये कट द्यायचा, म्हणजे तेलामध्ये घातल्यानंतर फुटून आपल्या अंगावर उडत नाही. छान अशी मिरचीसुद्धा तळून घेतली. यामध्ये मीठ घालून बाजूला ठेवूया. आता वडापावची सुकी लाल चटणी करण्यासाठी तळलेला लसूण घ्यायचा, त्याने चव छान लागते. मोठ्या लसूण पाकळ्या म्हणून मी चार घेतल्या. थोड्याशा मुसळीने ठेचून घ्यायच्या, सालासकट घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. थोड्याशा ठेचून घालायच्या, म्हणजे तेलामध्ये घातल्यानंतर फुटून तेल उडत नाही. थोडासा ठेचल्या की मग अजिबात ह्या फुटत नाही. सालासकट घ्यायच्या, मस्त तांबूस तळून घेतल्या. संपूर्ण तयारी झालेली आहे. वडापावची लाल सुकी चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तळून घेतलेला बेसनाचा चुरा, तळलेला लसूण, अगदी किंचित मीठ, कारण चुऱ्यामध्ये सुद्धा मीठ आहे, थोडंच घालायचं, आणि काश्मीरी मिरची पावडर. रंग छान येतो आणि चटणी खूप तिखट होत नाही. एकदा दोनदा मिक्सर चालू बंद करत मस्त ही रवाळ चटणी वाटलेली आहे. मिक्सर खूप चालू ठेवू नका, नाहीतर चिकट होईल. वडापावची संपूर्ण तयारी झाली आहे. मस्त मऊ लुसलुशीत गुबगुबीत खुसखुशीत वडे आपले तयार आहे. मिरची तयार आहे, सुकी लाल चटणी तयार आहे आणि हे पाव आपल्याकडे मिळतात तसे लादी पाव सगळीकडेच मिळत नाही. लादी पावसोबत वडापाव खाण्याची मजा वेगळीच असते, पण आता हे पाव आहे, सॉफ्ट आहे, यासोबतही छान लागतात. वडापाव असेंबल करून घेऊया. आपल्याकडे मिळणारे लादी पाव म्हणजे महाराष्ट्रात अगदी सॉफ्ट असतात, पटकन हाताने तोडता येतात, पण हे हाताने तोडायला गेलो की याचा तुकडाच पडतो, म्हणून या पद्धतीने मी कट केला.
मध्ये मस्त ही लाल सुकी चटणी ठेवायची, जशी गाड्यावर मिळते ना अगदी तशीच लागते. हे गुबगुबीत, अजिबात तेलकट नसणारे, वरतून खुसखुशीत असणारे वडे ठेवायचे. तळलेली मिरची आहे आणि गरमागरम वडापाव सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही सुद्धा पावसाळा संपायच्या आत माझ्या या पद्धतीने हा परफेक्ट वडापाव घरी करून पहा. सगळीकडेच तुम्हाला अशी चव मिळत नाही, कारण काही ठराविक जागेंवरच आपल्याला आता ऑथेंटिक चव मिळते, बाकी सगळीकडे इतका चांगला मिळेल असं नाही आहे. पण जी घरी चव मिळते ना ती कुठेच मिळत नाही, म्हणून एकदा तुम्ही करून पहा. टेस्ट करून पाहूया. अतिशय परफेक्ट झालाय. मीठ मिरची अप्रतिम आहे. वड्याला चव खूप छान आली आहे. तेलकट झालेला नाही, आतून मऊ लुसलुशीत, वरतून खुसखुशीत आहे. नक्की करून पहा माझ्या या पद्धतीने हा वडापाव. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. समोस्यांची सुद्धा रेसिपी चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक चमचमीत खुसखुशीत परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.